हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण ब्लाऊजची कटिंग करण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. एकाच वेळीस दोन, तीन किंवा चार blouse एकसोबत कसे कटिंग करायचे ते पाहणार आहोत. आता इथे तीन blouse पीस मी घेतलेले आहे आणि ह्याच्यावरती कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. तर चला मी अगोदर हे blouse पीस व्यवस्थित अंथरून घेते. आता आपण blouse पीस अंथरताना म्हणजे सेट करताना जी सोयीची बाजू आहे ती आतल्या बाजूने घेतो. blouse cutting करताना हे करतातच उलटं करून घ्यायचं आहे. आतली बाजू ही सोयीची असली पाहिजे, वरची बाजू ही बाहेरची असली पाहिजे. आता हा blouse पीस व्यवस्थित अशा पद्धतीने सेट करायचा आहे. एकदम जे दोन्ही किनारा आहेत ते बरोबर दोन्ही एकसारखे आले पाहिजेत आणि ह्याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे हाताने. आता दुसरा जो पीस आहे तोही त्यावरती त्याच पद्धतीने ओपन करायचा आहे आणि ह्याची पण घडी अशी उलटी पूर्ण ओपन करून ह्याला उलटं करून फोल्ड करायचं आहे, म्हणजे सुईची बाजू आतमध्ये गेली पाहिजे ना अशा पद्धतीने. हे पहा, दोन्ही किनारी एकमेकावर व्यवस्थित ठेवायच्यात आणि हा blouse पण हा blouse पीस पण त्या blouse पीसवर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्व नवीन व्हिडिओ व्यवस्थित पाहता येतील आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने मी हा blouse पण सेट करून घेत आहे. आता हा जो blouse आहे हा थोडासा कमी आहे, तर कमी जास्त जर blouse पीस असेल तर जो कमी blouse पीस आहे तो वरच्या बाजूने ठेवायचा, म्हणजे कटिंगमध्ये प्रॉब्लेम येत नाही. वरच्या बाजूने आपण जे पेपर पॅटर्न आहे ते व्यवस्थित सेट करू शकतो, जिथे बसेल तिथे व्यवस्थित मॅनेज करू शकतो. त्यामुळे जो कमी blouse आहे तो नेहमी कटिंग करताना वरती ठेवायचा आहे किंवा मग सर्व blouse पीस सारखेच घ्यायचे. पण आता माझ्याकडे तीन blouse पीस एकाच मापाचे आहेत आणि दोन कस्टमरचे आहेत, एक एका कस्टमरचा आहे आणि दोन एका कस्टमरचे आहे, म्हणजे दोन कस्टमरचे blouse आहेत पण एकाच मापाचे आहे. तर अशा वेळेस कटिंग करताना मी अशाच पद्धतीने कटिंग करते एकाच वेळेस. आता हे तीन पीस पाहू शकता, इकडच्या बाजूने एकदम एकसारखे आहेत, कारण या बाजूने आपण बॅक साईडचं कटिंग करणार आहोत, त्यामुळे हे तिन्ही जे कपडे आहेत ते बरोबर एकमेकांवर व्यवस्थित आले पाहिजेत. आता इथे आपण बॅक साईडचं कटिंग करून घेऊया. आता हे पेपर पॅटर्न मी तयार करून ठेवलेले आहे, चौतीस साईज चेस्टचं आहे. तर आता यावरती हे तीन blouse आहेत, तर हे चौतीस साईज चेस्टचे असल्यामुळे मी आता इथे हे कट करून घेणार आहे.
आता हे पेपर पॅटर्न मी ओपन करून घेतलेलं आहे आणि हे बॅक साईडचं पॅटर्न, आता बॅक साईडचं पॅटर्न आपण कटिंग करताना नेहमी बंद बाजूने करतो. आता त्याच्यासाठी मी हे बॅक साईडचं पॅटर्न अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून घेतला आहे आणि आता ह्याला चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घेणार आहे. हे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट blouse पीसवर पण कटिंग करू शकता, पण मी इथे पेपर पॅटर्न तयार करून ठेवते, कारण पेपर पॅटर्नवर काही चूक झाली तर आपण दुरुस्त करू शकतो. तसं blouse पीसवर जर चुकून काही कमी जास्त झालंच तर तो blouse पीस पूर्ण वेस्ट जातो आणि नवीन blouse पीस यूज करावा लागतो. त्यापेक्षा आपण नेहमी पेपर पॅटर्नवर अगोदर कटिंग करून घ्यायचं आणि मगच blouse पीसवर कटिंग करायचं. आता इथे पाहू शकता आपण blouse पीस वरचा कमी असल्यामुळे आता इथे आपल्याला blouse ॲडजस्ट करून कटिंग करायचा आहे. आता खालचे जे दोन पीस आहेत ते व्यवस्थित आहेत, पण हा वरचा जो आहे तो थोडासा कमी पडतोय. त्यासाठी आता आपण सेट करून बघायचं आहे की कुठला पॅटर्न कुठे बसतो. आता अशा पद्धतीने पाहू शकता फ्रंट पॅटर्न खालच्या बाजूने ठेवला आहे आणि स्लीव्हजचा पॅटर्न वरच्या बाजूने ठेवलेला आहे. आता आपण हे जे पॅटर्न आहेत हे पॅटर्न व्यवस्थित मार्किंग करून घेऊया. आता हे जे ब्लाऊजचं पॅटर्न आहे हे साधा फोर टक्स blouse आहे, त्यामुळे आता मी ह्याला हे कटी मार्किंग करून घेत आहे. कटोरी blouse असता तर इझिली, कारण कटोरी ब्लाऊजचे छोटे छोटे तुकडे असतात त्यामुळे इझिली बसेल, पण आता इथे फोर टक्स असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय. तर आता आपण इथे फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेतलेलं आहे, तर बॅक पार्टचं पण अशाच पद्धतीने मार्किंग केलेलं आहे आणि स्लीव्हजचं पण मार्किंग करून झालेलं आहे. आता इथे फ्रंट पार्ट आहे, आपण इथे फ्रंट पार्ट वाढवून घ्यायचा आहे. तुम्ही कटिंग पॅटर्नमध्ये पण वाढवून ठेवू शकता, पण मी ते वाढवलेला नाही, कारण आपण ज्यावेळेस टक्स मारतो त्यावेळेस खालचा भाग आणि वरचा भाग थोडासा कमी पडतो, मग फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो किंवा blouse टाईट होतो. तर हे होऊ नये म्हणून हा पार्ट आपण वाढवत असतो. तुम्हाला माहीतच असेल तरी पण मी सांगते. वरच्या बाजूने पाऊण इंच, खालच्या बाजूने दीड इंच आणि खाली जो आहे तो आपण योगपट्टी जोडतो त्यासाठी पाऊण इंच मार्जिन सोडायचं आहे. आता आपण इकडे पाहूया आपली योगपट्टी बसते का, तर इथे योगपट्टी बसत नाही आणि वरचं blouse कमी आहे, खालच्या ब्लाऊजवरती व्यवस्थित बसेल. तर योगपट्टीचं कटिंग आपण नंतर करूया. आता आपण इथे हे जे पॅटर्न आहे हे कट करून घ्यायचं, बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि स्लीव्हचं इथे कटिंग करून घेऊया. तर चला मी सगळ्यात आधी बॅक पार्टचं कटिंग करायचं आहे. पण आता इथे जो गळा आहे हा आपण वाढवून घेणार आहोत. इथे कस्टमरला आठ इंच साडेसात इंच तयार हवा आहे, तर आठ इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि मग हा जरा डीप नेक नसल्यामुळे हा बोटनेकमध्ये मोडतो, तर आपण ह्याची रुंदी वाढवू शकतो लांबीपेक्षा. रुंदी वाढवली तर गळा छान बसतो आणि blouse टाईट होत नाही. तर अशा पद्धतीने साडेतीन इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि हा बॉक्स तयार करायचा आहे आणि गोल आकार देऊन आता ह्या गोल आकारवरती बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे. आता मी बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट ह्यांचं कटिंग करून घेते आणि नंतर आपण स्लीव्हजचं कटिंग कसं करायचं ते पाहूया. हे अशा पद्धतीने बॅक पार्टचं कटिंग झालं आहे आणि फ्रंट पार्टचं पण. खालच्या बाजूने हे जे बंद भाग आहे तो आधी कट करून ओपन करायचा आहे तिन्ही ब्लाऊजचं आणि मग ह्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे कटिंग करून झालेलं आहे. आता आपण स्लीव्हजचं कटिंग करणार आहोत. त्याआधी आपण स्लीव्ज पुन्हा एकदा सेट करून घ्यायची आहे, कारण वरचा जो blouse आहे तो पाहू शकता थोडासा एक क्वार्टर इंच कमी पडतोय, कारण ते दोन जे blouse आहेत ते ह्याच्यापेक्षा क्वार्टर इंच थोडेसे जास्त आहेत. तर अशा वेळेस काय करायचं, तर ही स्लीव्ज आहे आपल्याला तिन्ही स्लीव्जची लेंथ सारखीच हवी आहे, तर वरची स्लीव्ज उचलून खालचे जे पॅटर्न आहे त्यावरती अशा पद्धतीने एकदम किनाऱ्यावरती ठेवून घ्यायचे. त्याआधी खालचे जे दोन स्लीव्जचे जे पॅटर्न आहेत ते पण बरोबर पाहून घ्यायचेत, व्यवस्थित ते एकमेकांवर आहेत ना, तर मग अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. हे पहा, स्लीव्ज आपली सेट करून झालेली आहे. आता या स्लीव्जचं पण आपण कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, स्लीव्जचं पण कटिंग करून झालं आहे. आता या स्लीव्ज बरोबर फोल्ड करून सेंटर नॉच देऊन घ्यायचा आहे, स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येत नाही. आता आपण इथे योगपट्टीचं कटिंग करणार आहोत, तर त्यासाठी आपण हे जे पार्ट आहे यावरती योगपट्टीचं कटिंग करूया. आधी आपण योगपट्टी एका आता हा जो कापड आहे यावरती व्यवस्थित मार्जिन वाढवून योगपट्टीचं कटिंग करून घ्यायचं आहे. योगपट्टीचं मार्जिन का वाढवायचं, तर आपण स्टिचिंग करताना कमी पडतं म्हणून हे मार्किंग वाढवायचं असतं. तुम्ही जर कटिंगच्या पॅटर्नमध्येच मार्किंग करून मार्जिन वाढवलेलं असेल तर काही गरज पडत नाही, पण मी इथे मार्जिन न वाढवून तसंच पॅटर्न कटिंग करून ठेवलेला आहे. आणि आता खालच्या बाजूने जवळजवळ पाऊण इंचाचं मार्जिन ठेवून ही योगपट्टीचं कटिंग करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण स्टिचिंग करतो तर खालच्या बाजूने अर्धा इंच आणि वरच्या बाजूने अर्धा इंच कटिंग होऊन बरोबर जेवढी आपली योगपट्टी आहे तेवढी व्यवस्थित बसते. आता एका पॅटर्नवर मी कटिंग करून घेतलेला आहे. आता हे तीन पॅटर्न व्यवस्थित एकमेकावर व्यवस्थित ठेवून आपण इथे योगपट्टीचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे अस्तरचं blouse असल्यामुळे आपल्याला इथे ते टोटल चार असे लेअर योगपट्टीचे कट करावे लागतील, त्यामुळे मी अशा पद्धतीने कापड ठेवून घेतलेला आहे.
आणि हे योगपट्टीचं कटिंग मी करून घेतलेलं आहे. पाहू शकता इथे आपल्या चारही योगपट्टीचं पॅटर्न कटिंग करून झालेलं आहे. खालच्या बाजूने सारखं करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपले तिन्ही ब्लाऊजचं पॅटर्न कटिंग करून तयार झालेले आहे. तिन्ही ब्लाऊजचं बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि स्लीव्ज आपण पाहू शकता. अशा पद्धतीने कटिंग केल्यानं काय होतं की आपलं ब्लाऊज कटिंगमध्ये जाणारा वेळ वाचतो. प्रत्येक वेळेस एक एक ब्लाऊजची कटिंग करण्यामध्ये खूप वेळ लागतो. हे तीन blouse हार्डली आपण दहा ते बारा मिनिटांमध्ये कटिंग करून घेऊ शकतो. पहा इथे तिन्ही ब्लाऊजचं व्यवस्थित कटिंग करून झालेलं आहे. आता जे काही उरलेलं ह्या ब्लाऊजचं जे कापड आहे त्यामधून आपण बटनपट्टी, आयपट्टी, योगपट्टी आणि गोटपट्टी काढू शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री.